नमस्कार, मी रमाकांत हातगुडे, समय संघर्ष न्यूजचा संपादक. आज 14 जानेवारी, मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या निमित्तानं सर्व महाराष्ट्रातील जनतेला आणि त्यातल्या त्यात लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि नेहमीसाठी गोड बोलत राहा. तर आज लाडक्या बहिणीसाठी एक अशी गोड बातमी आपण आपल्या चॅनलवर दाखवत आहोत. तर ती बातमी आहे एक आपल्या धाराशिवच्या सामाजिक कार्यकर्ते, मोठे कार्यकर्ते आणि समाजातील लाडक्या बहिणीला, विशेषतः महिलांना लाडक्या बहिणीच्या जी मानधन येत आहे 1,500 रुपये, त्यातले 500 रुपये बचत करा आणि 4-6 महिने बचत केल्यानंतर त्याचे 4,000 रुपये जमा झाले. 4,000 जमा झाले, त्या 4,000 मध्ये बऱ्याच महिलांना, जवळपास 800 महिलांना शिलाई मशीन जी 9,000ची 4,000 मध्ये, काही महिलांना पिठाची चक्की, काही महिलांना हे त्यांनी शेवाई मशीन, काही महिलांना पत्रवाळी द्रोण हे करायचं अगदी निम्म्या किमतीमध्ये त्यांनी वाटप केलं. इतकं मोठं समाजकार्य. मग आम्ही आमचं चॅनलचं काम असतंय, जे काही चांगलं काम करतात त्यांची बातमी करणं, ते आपल्या चॅनलवर दाखवणं. तर आम्ही त्यांच्या बऱ्याच ठिकाणी परवा उपळा या ठिकाणी त्यांनी 20 महिलांना शिलाई मशीनचं वाटप केलं. त्यावेळेस आम्ही गेलो, त्यांची बातमी केली. त्या ज्या महिलांना 8-9 हजाराची मशीन 4,000 भेटली, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. ते एवढ्या खुश होत्या की म्हटलं आम्ही 1,500 आलेलं प्रपंचाला खर्चित होतो असेच, यांनी आम्हाला गायडन्स केलं, मार्गदर्शन केलं, थोडी थोडी बचत केली, 9,000ची मशीन आम्हाला 4,000 रुपयामध्ये मिळाली. खुश आहेत महिला. आणि त्याच माळी मॅडम यांनी बऱ्याच जणाला पिठा चक्की, शेवाई मशीन, कुणाला ते पत्रवाळी द्रोण बनवायच्या मशीन असे देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं मोठं सामाजिक कार्य त्यांनी केलेलं आहे. आणि आज त्यांनी बाबा प्रत्येक महिलापर्यंत, जिल्ह्यातल्या असेल, महाराष्ट्रातल्या असेल, प्रत्येक महिलापर्यंत पोहोचायचं असेल तर आपल्याला एखादं साधन पाहिजे, म्हणून त्यांनी जे न्यूज चॅनल लाडकी बहीण न्यूज हे चॅनल त्यांनी चालू केलेलं आहे. त्याच्या आधी त्यांनी म्हटल्या 2 महिन्यापासून लाडकी बहीण बँक म्हणजे पतसंस्था, लाडकी बहीण पतसंस्था त्यांनी स्थापन केली आहे. त्यांचं ते रजिस्ट्रेशन चालू आहे, जवळपास ते काम होत आलेलं आहे. आणि जास्तीत जास्त महिलापर्यंत पोहोचण्यासाठी लाडकी बहीण न्यूज हे न्यूज चॅनल चालू केलेलं आहे. त्यांनी मला फोन केला आणि मला सांगितलं, मी हे न्यूज चॅनल चालू करत आहे.
तर निश्चितच मला सुद्धा एक अभिमान वाटला की महिला प्रत्येक क्षेत्रात पुढे आहेत. पुरुषाची प्रत्येक मक्तेदारी महिलांनी मोडीत काढलेली आहे आणि पुरुषाच्या बरोबरीनं, बरोबर नाही तर पुरुषाच्या पुढे जाऊन प्रत्येक क्षेत्रात त्यांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला आहे. तर मला सुद्धा अभिमान वाटला महादेवी माळी मॅडमचा की मीडिया क्षेत्रामध्ये महिलांची संख्या जरा कमीच आहे, पण यांनी यांचं धाडस, मोठं धाडस आहे आणि कुठलीही जिम्मेदारी पेलायची, जिम्मेदारी पार पाडायची एक त्यांच्याकडे क्षमता आहे. त्यामुळं त्यांनी जे न्यूज चॅनल चालू केलं, लाडकी बहीण न्यूज चॅनल चालू केलंय, त्यांना खरोखरच मनातून त्यांच्या चॅनलला हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी आपण हा आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवत आहोत. तर त्याच्या लाडकी बहीण न्यूज चॅनलला आमच्याकडून आणि आज संक्रांती, मकर संक्रांतीच्या निमित्तानं त्यांना हार्दिक शुभेच्छा. त्यांचं चॅनल असंच भरभराटी हो चॅनलचे. आणि विशेष बाब अशी की त्यांना उद्घाटन करायचं होतं, पण कालच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं आणि आचारसंहिता लागली, म्हणून त्यांना उद्घाटन करता आलेलं नाही. उद्घाटन ते लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री असताना एकनाथराव शिंदे साहेबांनी चालू केली, म्हणून त्यांच्याच हस्ते चॅनलचं उद्घाटन करायचं हा त्यांचा मानस होता. पण आचारसंहिता लागल्यामुळं उद्घाटन, रितसर उद्घाटन आचारसंहिता संपल्यानंतर नंतर होईल. पण आज संक्रांतीच्या मुहूर्तावर त्यांनी लाडकी बहीण न्यूज चॅनल चालू केलंय. त्यांच्या या चॅनलला, त्यांच्या कार्याला, त्यांच्या समाज कार्याला, प्रचंड मोठं समाजकार्य आहे त्यांचं, त्या समाजकार्याला आमच्या चॅनलकडून पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा, संक्रांतीच्या शुभेच्छा. धन्यवाद.